खामगांव महसूल विभागाच्या आशीर्वादानं अवैध गिट्टी उत्खननाचा धुमाकूळ, लाखोंचा महसूल बुडाल्याचा आरोप. खामगांव तालुक्यातील शेलोडी गावात अवैधरित्या सुरू असलेल्या स्टोन क्रशर व उत्खनन प्रकरणी शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडा बुडाल्याचा आरोप करत केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी बुलढाणा व तहसीलदार खामगाव यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनावर संघाचे तालुका अध्यक्ष सचिन अंबादास जगदाळे यांची स्वाक्षरी आहे. निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय की खामगाव महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं शेलोडी परिसरात अवैध स्टोन क्रशर व उत्खनन सुरू असून यामुळे शासनाच्या तिजोरीला मोठा आर्थिक फटका बसतोय. तहसील कार्यालयाकडून वारंवार पंचनामे व अहवाल सादर करण्यात आले असतानाही तहसीलदार खामगाव यांनी कारवाई न केल्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. स्टोन क्रशर मालकानं शासनाच्या परवानगीशिवाय व अधिक प्रमाणात उत्खनन सुरू ठेवलं असून महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना चिरमिरी देऊन ही सगळी प्रक्रिया चालवली जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. निवेदनात शासन व प्रशासनाची दिशाभूल करून सुरू असलेल्या या अवैध उत्खनन प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
बद्दल ही तक्रार होती. शासन आणि प्रशासनाच्या प्रतिमेला काळीमा फासणारा विषय ग्राम शेलोडी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे घडत आहे. शेतकरी वर्गाच्या, इतर लोकांच्या, गावकऱ्यांच्या वारंवार तक्रारी होत सुद्धा होत असल्यानंतर सुद्धा तहसीलदारांनी आज आजपर्यंत या ठिकाणी जाऊन इन्स्पेक्शन केलं नाही, कुठल्याही प्रकारचा यांना दंडात्मक कारवाई केलेली नाही. त्या ठिकाणी नदीच्या काठाजवळ खणलेलं आहे की नियम आहे की नदीच्या काठापासून पन्नास फूट आतमध्ये, बंधाऱ्यांपासून पन्नास फूट आतमध्ये व इतर कोणत्याही रस्त्यापासून पन्नास फूट आतमध्ये खणकाम चालते. तर यांनी त्या ठिकाणी सर्व नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. या संदर्भात मी दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी विद्यमान तहसीलदार साहेब यांना तक्रार दिली होती. त्याच्यानंतर अद्यापही आजपर्यंत कुठलीही कारवाई खामगाव तहसील यांनी त्या ठिकाणी जाऊन केलेली नाही.
पुढील भूमिका काय राहणार आपली आता?
जर का याच्यावर कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू. याच्यामध्ये चिरीमिरी होत असल्याचा प्रकार नाकारता येत नाही, कारण एवढ्या तक्रारी झाल्या असून सुद्धा आजपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे काही सुद्धा तक्रार देऊन सुद्धा, काही पण करून सुद्धा तिथे काहीही निवारण झालेलं नाही.
नंतर कोण्या ठिकाणी आंदोलन करणार आपण लोकशाही मार्गाने?
आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर बुलढाणा येथे आंदोलन करू लोकशाही मार्गाने. या ठिकाणी जाऊन आजपर्यंत कुठल्याही प्रकारची पाहणी न करता उडवाउडवीचे उत्तरं तहसीलदार साहेब यांच्याकडून आम्हाला मिळत आहे.
आणखी काय म्हणणं आहे आपलं या तक्रारी संदर्भामध्ये?
शासन आणि प्रशासनाने त्या ठिकाणी जाऊन मला न्याय द्यावा, त्या ठिकाणी इन्स्पेक्शन करून त्या ठिकाणी सर्व पाहणी करून तिथले अहवाल मागून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी.